माध्यमातून एक चांगलं काम करण्यात या ठिकाणी आमदार साहेबांनी प्रयत्न केलाय भारतीय जनता पार्टी शिवाय आपल्याला पर्याय नाही कारण केंद्रामध्ये शहरातील नगरपालिकेची इलेक्शन आता जाहीर झालेली आहे आम्ही सर्व अठरा प्रभागामध्ये तेवीस उमेदवारांची नावं निश्चित झालेली आहेत नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीनी आणि माननीय आमदार गोपीचंद पळकर साहेबांनी जो विश्वास व्यक्त केलेला आहे माझ्यावर ते सार्थ ठरवण्यासाठी आता आपण बहुसंख्य पद्धतीनं आपण इथं आलेलो आहोत सर्व कार्यकर्त्यांनी येत्या पंधरा दिवसामध्ये खूप ताकदीनं काम केल्यानंतर आपला विजय हा निश्चित आहे असं कार्यकर्त्यांचं सर्वांचं मत झालेलं आहे त्याचबरोबर विशेषतः परशुराम भाईया असतील विक्रम ताड असतील सर्व इच्छुक जे नगराध्यक्षपदासाठी होते ते एकमुखानं माझं नाव त्यांनी सांगितल्यामुळं त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो आपण सर्वजण अकराच्या अकरा प्रभागातील तेवीस लोकांना नगरसेवक म्हणून निवडून आणणं हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं कार्य आहे शिवाय मतदार सुद्धा या जत शहराच्या विकासासाठी जो प्रचंड गतीनं मान्य आमदार साहेब निधी आणत आहेत त्याच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवून आपल्याला तेवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष मिळून देतील याची सर्वांनाच खात्री झालेली आहे आणि लोकमत आणि जनमतातून सुद्धा भारतीय जनता पार्टी ही एकमेव अशी पार्टी राहील की ज्या वेळी तुमचं देशामध्ये भारतीय जनता पार्टी पार्टीचं सरकार आहे महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा आपल्या बरोबर आहेत त्याचबरोबर आमदार गोपीचंद पळकर भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर माननीय नामदार महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि आमच्या प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी जो विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे त्या विश्वासास पात्र ठरून आपण ही इलेक्शन मोठ्या भारतीय जनता पार्टीवरचा विश्वास सार्थक करू असे मी माझ्या पद्धतीने विचार व्यक्त करतो आता माननीय आमदार एक ते दहा प्रभागामध्ये जे दोन दोन उमेदवार आहेत आणि अकराव्या प्रभागामध्ये तीन उमेदवार आहेत या तेवीस जणांना पण आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचं व्हिजन एकदम क्लिअर आहे आम्हाला इथल्या कुठल्याही स्थानिक राजकर्त्याच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायची नाही कोणतीही आमची राजकीय टोकाची भूमिका नाही आमची टोकाची भूमिका हीच आहे की ही गेल्या पन्नास वर्षामध्ये जत तालुक्यावरती जत शहरावरती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झाला आहे निसर्गानं अन्याय केला त्याला के काही पर्याय नाही परंतु ज्या ना लोकांना निवडून दिलं त्या लोकांनी सरकारच्या माध्यमातून जिल्हा नियोजनच्या माध्यमातून आमदार फंडातून जो विकास या शहराचा आणि तालुक्याचा होणं अपेक्षित होत तो विकास झाला नाही आणि म्हणून त्याबाबत आमची टोकाची भूमिका आहे की हा विकास आम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये करायचा आहे आणि जत शहरातल्या सुज्ञ मतदारांना मी नम्रपणे सांगतोय की गेल्या पन्नास वर्षात जत शहरामध्ये जेवढा निधी आला नाही त्याच्या कितीतरी पट जास्त निधी डॉक्टर आरळी साहेब आणि आमच्या टीमला तुम्ही निवडून द्या एक वर्षाच्या आतमध्ये तो आम्ही आणून देतो एक वर्षाच्या आतमध्ये म्हणजे पन्नास वर्षाचं मी पाच वर्षाचं बोलत नाही ग्रामीण भागात फिरताना माझी भूमिका आहे की मी पाच वर्षात येतो पन्नास वर्षाचा निधी पण मी जत शहरासाठी अशी भूमिका घेतली आहे आणि ते अत्यंत विचारपूर्वक घेतले की पन्नास वर्षात जेवढा निधी या शहराला मिळाला नाही त्याच्या कितीतरी पट जास्त निधी आम्ही शहरासाठी देणार आहोत आणि त्यामुळं आपल्या कार्यकर्त्यांना मला नम्रपणे सांगायचंय तुम्ही अशी निवडणूक लढवायला लागलाय की ज्या निवडणुकीचा इतिहासामध्ये नोंद होणार आहे तुम्ही अशी निवडणूक लढवायला चाललाय की ज्या निवडणुकीमुळे या शहराचा संपूर्ण चेहरा मोरा बदलणार आहे सगळं शूट करून ठेवलंय मी मी जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बोललो होतो की जत सर तुम्ही ड्रोनला शूट करून घ्या मी शूट केलेलं आहे जत सर मी आता तुमच्याशी बोलताना आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक सत्तेमध्ये बसल्याच्या नंतर या शहरामध्ये काय बदल होणार आहे हे संपूर्ण शहराला आम्हाला दाखवून द्यायचं आहे आणि त्यामुळे कोण कुठं गेलं कोण काय करत आहे कोणाच्या अलायन्स झाल्या ह्याच्याशी आम्हाला काही घेणं गेलं नाही आमचं घेणं देणं ह्या जत शहरातल्या लोकांशी आहे आणि लोकांची भूमिका काय आहे हे आम्हाला समजले लोकांची भूमिका क्लिअर कट अशी आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष हा खुर्चीवरती बसला पाहिजे ही या शहरातल्या लोकांची भूमिका आहे त्यामुळं कुणी आला कुणी गेला कुणी काय बोलला याच्याशी फार महत्व नाही आहे कारखान्याच्या बाबतीत भूमिका आमची क्लिअर आहे की कारखाना हा सभासदांचा झाला पाहिजे आणि शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सभासद आहे की ज्यांनी चार हजार रुपये त्या काळामध्ये जेव्हा सोन्याचा भाव चार हजार रुपये तोळा होता तेव्हा तो सभासद शेअर खरेदी केला होता म्हणजे आता साडे बावीस हजार सभासदांची एकाच शेअरची किंमत ही एक तोळा सोन्याची जेवढी किंमत आहे तेवढी किंमत होते आणि त्यामुळं आम कारखाना आमचा हक्काचा आहे तो आमचा अजेंडा आहे तो निवडणुकीचा अजेंडा नाही आहे तो अजेंडा सभासदांचा कारखाना झाला पाहिजे तो आमच्या तालुक्यातल्या जनतेचा कारखाना आहे आणि तो मिळवण्यासाठी जे काय करावं लागेल ती करायची तयारी ही सभासदांची आहे शेतकऱ्यांची आहे आणि कार्यकर्ता म्हणून माझी आहे त्यामुळं ती लढाई तर आमची सुरू राहील या निवडणुकीच्या पूर्वीच आम्ही शेतकऱ्यांचा सगळ्या म्हणणं आहे की एक मोर्चा तुम्ही कारखान्यावरती काढा आणि मग उद्या आम्ही त्याची तारीख डिक्लेअर करून आम्ही मोर्चा पण काढणार नाही लोकांना वाटायला निवडणूक लागली ते विसरले का ते विसरत नाहीत आता तुतारी पूर्णपणे गायब झालेली आहे म्हणजे जिल्ह्यातलं हे एकमेव उदाहरण आहे की जे लोक वल्गना करत होते कि की भाजपला थांबवा भाजपला थांबवा त्यांनाच तुतारी गायब करायची एक दुर्दैवी वेळ ही त्यांच्यावरती आलेली आहे आणि त्यामुळं पूर्ण शक्तीनिशी आम्ही या शहरामध्ये कामाला लागलेलो आहे एक ब्ल्यूप्रिंट आम्ही शहराची तयार करतो आहे शहरातल्या सगळ्या लोकांना आव्हान आहे काँग्रेसमधल्या पण राष्ट्रवादीमध्ये काम करणाऱ्या लोकांना पण आमचं एक आव्हान आहे ज्या दिवशी आम्ही ब्लूप्रिंट या शहराची लोकांच्या समोर सादर करणार आहे त्यावेळेस तुम्ही या शहरातले नागरिक म्हणून तुम्ही त्या कार्यक्रमाला का या मतदार म्हणून नव्हे आमचे समर्थक म्हणून नव्हे आमचे सपोर्टर म्हणून नव्हे परंतु या शहरासाठी काय करणं अपेक्षित आहे याच एक आम्ही डिझाईन तयार करतोय आणि ते डिझाईन आम्हाला लोकांच्या समोर द्यायचं आहे चार रोडीचा जाहीरनामा आम्ही हे करू आम्ही ते करू नये आम्हाला नेमकं काय करायचं आहे याचं प्री प्लान आम्ही करतोय गेले दोन महिने आमचं त्याच्यावरती काम सुरू आहे आम्ही मुस्ती निवडणूक लढवायची म्हणून लढवायची आणि आमचा नगराध्यक्ष बसवायचा म्हणून निवडणूक लढवायची अशा गोष्टीसाठी आम्ही निवडणूक लढत नाही आणि म्हणून मायबाप जनतेला माझी विनंती आहे की तुम्ही काँग्रेसला सपोर्ट करणं म्हणजे जत शहराच्या विकासाला खीळ घालणं आहे काँग्रेसच्या हातात आहे काय आज बिहारची तुम्ही परिस्थिती बघितली मधून चार रिक्षात मागच्या सीट वरती जेवढे माणसं बसतात तेवढे उमेदवार चार फक्त निवडून आलेले आहेत आज चार आमदार जर बिहारसारख्या एका मोठ्या राज्यामध्ये निवडून येत असतील तर तुम्ही अशा लोकांच्या बरोबर जाणं सुद्धा लोकांना जे कुणी काँग्रेसमध्ये आहेत त्यांच्याबद्दल आमचं दुमत आहे परंतु ज्या लोकांना या शहराचं काहीतरी पडलंय त्या लोकांनी आमच्यासोबत येण्याची आवश्यकता आहे त्यांनी विचार करण्याची आवश्यकता आहे कुणी काहीतरी गोपीचंद पडळकरला अडवा म्हणून कुणी प्रयत्न करत असेल हा मला एकट्याला आडवा परंतु जर शहराच्या विकासाला तुम्ही कुणी अडवत असेल तर त्याच्या विरोधामध्ये तुमची सगळ्यांची भूमिका असली पाहिजे डॉक्टर आर साहेब एक वेल एज्युकेटेड उमेदवार आहेत एम डी गायनाक आहेत आणि त्यांचं व्यस्त सगळं शेड्यूल आहे आता ते इथं उभा असताना सुद्धा तिकडे दोन चार ऑपरेशनं सुरू असतील अशी परिस्थिती असताना सुद्धा आज ते निवडणुकीमध्ये उभे राहत आहेत लोक मला डॉक्टर वेळ देणार की नाही देणार डॉक्टर आता त्या दवाखान्याचा राजीनामा देणार रा आहेत त्यामुळे आता त्याच्या गोष्टीतच तुम्ही पडू नका डॉक्टरांच्याकडे एक मोठी टीम आहे आणि आता तंगडी डॉक्टर पण इकडं पुढे गेला डॉक्टर मॅडम बरोबर याची पण या पण एमबीबीएस स्त्रीरोग तज्ञच आहेत दोघं स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत म्हणजे आमच्याकडे जे उमेदवार आहेत हे सगळे उमेदवार आमचे वेल एज्युकेटेड आहेत चांगले आहेत आणि त्यांना शहरासाठी काहीतरी करायचं आहे परशुवाय्या मोरे आणि विक्रम दादा ताड हे दोघं पण त्याच साक्षीचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते परशुभयाचा खूप चांगला जनसंपर्क या शहरामध्ये आहे आणि स्वतः दटारीत उतरून दटारा उपसणारा कार्यकर्ता म्हणजे असं त्यांनी काम केलेलं आहे परंतु त्यांना विनंती करून आम्ही त्याला थांबवलेला आहे परंतु नगराध्यक्ष पदापेक्षा मोठा सन्मान पार्टीच्या वतीनं करण्याचा शब्द मी त्यांना दिलेला आहे नंतर आपले तर आता सहा नंबर वार्डातले आपले उमेदवार आहेत तर त्यामुळं आम्ही सगळे एक दिलानं एक मनानं आम्ही सगळे निवडणुकीमध्ये पुढे जातोय आणि एक लाख टक्के आम्ही ही निवडणूक लोकांच्या पाठिंब्यावरती जिंकणार आहोत विरोधकांना नम्र माझी विनंती आहे जी काय तुमची ताकद लावायची ती लावा जयंतरावला सांगा विश्वजित साहेबांना सांगा विशाल दादांना सांगा सगळ्यांना कुणाला सांगायच्या सांगा ना परत म्हणू नका आमचं हे करायचं राहिलं आमचं ते करायचं राहिलं तुम्ही जे करायचं ते करा परंतु ही लोक आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून देणार आहेत आणि मी स्वतः प्रत्येक गल्ली बोलात जिथं जिथं लोकांना भेटणं अपेक्षित आहे तिथं लोकांच्याकडे जाणार आहे त्यांच्याशी बोलणार आहे आणि त्यांची जेवढी काम आहेत त्यांचं कुठलंही काम असू द्या आम्हाला त्यांनी सांगावं एक वर्षाच्या आतमध्ये त्यांचं काम पूर्ण देण्याचा शब्द मी त्यांना घरी जाऊन देणार आहे त्यामुळे त्यांना काय तयारी करायची करू द्या आम्हाला काही फरक पडत नाही आम्ही फक्त विकासाच्या जा मुद्द्यावरती जातोय आज मी तुमच्याशी बोलत असताना एक बैठक मंत्रालयात सुरू आहे आणि जत शहराचा एक फारी प्रोजेक्ट मी तुमच्याशी बोलत असताना मंजूर झालाय मी तुम्हाला संध्याकाळी किंवा उद्या तुम्हाला पत्र देतो म्हणजे आम्ही इथं नुसतं आहे आमचं लक्ष सारखं काहीतरी नवीन घडण्याचं आहे आणि जत शहराच्या बाबतीमध्ये मी काल सिंधी समाजाची बैठक घेतली ती लोक बोलले आमचे पाहुणे म्हणजे आम्ही जतला कशाला येऊ जत मध्ये तुमच्या काय आहे म्हणजे सात आठ पोर आमचे देत नाही जत मध्ये मी त्यांना विश्वास दिलाय एक वर्षाच्या आतमध्ये तुमच्या सगळ्या पाहुण्यांना अभिमान वाटेल की मला सुट्टीला जनला जायचं आहे मी त्यांना काही शब्द देऊन आलोय म्हणजे मी जबाबदारीने बोलतोय ऑन रेकॉर्ड बोलतोय आज ज्या लोकांना वाटत जत मध्ये काय आहे ज्या सगळ्यांना मला सांगायचं आहे तुम्हाला जतला आल्याशिवाय वर्षातलं एकदा जमणार नाही अशी परिस्थिती आता निर्माण करतोय आणि त्याच्यासाठीच्या प्रक्रिया आम्ही पूर्णत्वाकडे घेऊन चाललेलो आहे आणि त्यामुळे आम्ही एक विजन घेऊन या शहराचा विकासाचं एक मॉडेल घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलोय तर सगळ्या लोकांनी आम्हाला साथ द्यावी एवढी विनंती करतो मोठ्या संख्येने आमच्या